वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली आहे नगरपालिकेच्या निमित्तानं पुढे जिल्हा परिषद पण आहेत तर जिल्हा परिषदेला ही युती कायम राहील का किंवा या युती करायला उशीर झाल्यानंतर काँग्रेस कडून निश्चितपणे उशीर झाला असं मी म्हणेन दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस या दरम्यान जर झाली असती तर बीजेपी कुठेही दिसली नसती अशी परिस्थिती पर आहे पण जे राय दुरुस्त आहे बदल आम्ही घडू अशी असणारी परिस्थिती ट्र, सातत्यानं जो काही टीका करण्याचा जो विषय आहे तो सातत्यानं चर्चेला जातो काँग्रेसकडनं किंवा वडील आघाडीकडनं मात्र भाजप कोणी पुढे येऊन बोलायला तयार नाही ना देत नाही असे ते देणार देऊ शकत नाही आहेत याचं कारण ज्या ज्या दिवशी ते द्यायला सुरुवात करतील त्या दिवशी ट्रम्प आदेश काढेल की आमचा देश सोडा हे सगळ्यात मोठं असणारं भारतीयांचं लॉस मी असं म्हणेन की मोदीला पंतप्रधान करून त्यांनी जगभरामधल्या प्रवास करून भारतीयांना तिथं जे एकत्र केलं किंवा त्याचं केलं त्या त्या लोकांच्या ध्यानी मनीसुद्धा काहीच नाही आहे पण एकत्र एक झाल्यामुळे तिथल्या देशातल्या लोकांच्या मनामध्ये पाल चुकचुकली की एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय आपल्या देशामध्ये आहेत आत्तापर्यंत शांततेने राहिलेले आहेत उद्या मोदीने ह्यांना इलेक्शनमध्ये उतरवलं तर आपलं सरकार आपल्या लोकांवरती आधारित राहणार नाही तर जे निर्वासित म्हणून जे आहे त्या निर्वासितांचं सरकार होईल या भीतीपोटी ट्रम्प ह्या सगळ्या गोष्टी करतोय आणि याच्यामध्ये जे बाहेर गेलेले आहेत संघाचे साठ टक्के संबंधित आहेत आणि आता आपण बघत असाल की हे सगळे ओव्हरसीज इंडियन सिटिझन जे आहेत ते आता मोदीच्या विरोधात बोलायला लागलेले ला आहेत माझं एवढंच म्हणणं आहे भारतीय मतदाराला की भारतीय माणूस हा शांतताप्रिय आहे तो कुठल्याही सरकारमध्ये ढवळाढवळ दोड़ करत नाही त्याच्यावरती आज जी अनिश्चिततेची परिस्थिती जी आणली ती नरेंद्र मोदींनी आणलेली आहे त्याच्यामुळे जेवढा लवकरात लवकर आपण नरेंद्र मोदीचा बंदोबस्त करू तेवढे ते लोक शांततेने राहतील विलासरावांची कारककीर्द आपण पाहिलेली आहे आणि भाजपकडनं मुद्दा म्हणून की काय विलासरावांच्या आठवणी पुसण्याचा जो उल्लेख आहे ते करण्यात आला हे कोण कौन, कोण कौन, कोणाच्या आठवणी पुसू शकत नाही विलासरावांचं कार्य आहे आ, मी जसं औरंगजेबच्या मझरवरती चादर चढताना बोललो होतो की हा साठ वर्ष भारताचा राजा होता ते तुम्ही इतिहास मिटवणार आहेत का माझ्या माहितीप्रमाणे चौऱ्याऐंशीपासून विलासराव देशमुख मंत्री होते आणि नाइंटी सेवन नाईन्टी एटमध्ये ते मुख्यमंत्री दिले हा इतिहास तुम्ही मिटवणार आहात का अजिबात मिटवू शकत नाही त्याच्यामुळे हे जे इतिहास मिटवण्याचे आहे। जे आहेत त्यांचाच मुळात इतिहास नसतो अशी परिस्थिती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र आल्याचा काय फरक जाणवला तुम्हाला आता सभेमध्ये आणि मी असणार आम्ही तीन ठिकाणी युती केलेली आहे एक मुंबई नांदेड आणि लातूर मुंबईची जी काँग्रेस कमिटी आहे तिला आ, या युतीचा बेनिफिट घेता आला नाही पण नांदेड आणि का लातूर या दोन ठिकाणचं जे आहे कदाचित नगरपालिका ह्या युतीकडे येईल अशी परिस्थिती आहे थँक्यू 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 थँक्यू